हेच माझं नाव सोनू, आज हे माझी समंता हा हसलेली आहे ना. आम्ही ना आता फिरायला आलो, इथं राऊंड मारायला आलो ना. येताना काय की काय म्हणता, इथं बघा matta तिथं बापटमाळ्याच्या पुढे उन्हामध्ये आता ऊन पडलंय ना मट्टाले. हे matta ना उन्हाळ्यात पण असं दररोजच येते सर. मी आचानक समंताला इकडे फिरायला घेऊन आला ना, त्यासाठी हे matta भेटलं मला आज, म्हणून हे matta घेऊन आला येताना. आहे ना समंता पिते आता. हे राम, बापटमाळ्यामध्ये सगळं साफ करायला बघा. आणि बाहेर ना ऊन खरंच किती लय ऊन आहे, थंडगार लागलेलं आहे माझ्या हाताला. नाही मग लोक कपडे वाळू घातल्यात, नवीन ड्रेस नाही ते धुल्याले ना कपडे वाळू घातल्यात समंता ना. हां लोकांचे पॅन्ट ते समंताला ना कपडे बघायचं लय शौक आहे. बाहेरच्या दुकानात कपडे असले की ना नवीन ड्रेस आहे असं म्हणते. चला आम्ही ना गेल्यावर बोलतो घरी तुम्हाला. ते समंताला ना आता एकच गुटक दिलं.
चला
चला समंताचे डॅडी समंताला रेडी करल्यात. जीप कसं खाल्लेले संत्रा गोळ्या आम्ही अडवतो ना एक बार ह्याच्यामधनं लोकल वाटलं समंताना संत्रा गोळ्या खाल्ली आहे. आहे ना छान आहे संत्रा गोळ्या. मला संत्रा गोळ्या ॲक्च्युली ना पसंत नाहीत, मला ना ते खोबऱ्याचे गोळे येतात ना, दाखवते मग दाखवते हां दाखव. <laughs> छान आहे, दाखव म्हण दाखव. लय आहे आगाव तिनं समंताला ना लय हुशार आहे माझी.
सॉक्स बाहेरच येतं तिचे.
हो सॉक्स बी बूट बी बाहेरच आहे. समंता मी बाहेर गेलो होतो ना.
चला.
चला जाऊया आता बाजारला. चला आता यायला किती उशीर होते की, चला जाऊया, नंतर बोलते मी तुम्हाला.
येस मग.
बघा कुल्फी घेतली ते ह्याचं काय म्हणतो, आमचं गुरुवारचं बाजार आहे. इथं वडापाव भेटते. अजून इथं बघा गेल्यावर इथनं पाणीपुरी खाली होती ना.
एक प्लेट खाऊया का?
पाणीपुरी खातो नको समंताला आईस्क्रीम खायचं आहे ना, खावलेले ना खातो खावा ना तुमची मर्जी.
हा खाऊ दे काका ना. हा.
चला त्याने पाणीपुरी खातात मग खाऊ दे. समंताचे डॅडी इथं पाणीपुरी खातात मग समंताला ते ह्याच्यामध्ये राहते बघा काय म्हणता गोल्यामध्ये राहणार आईस्क्रीम, ते डब्यामध्ये ते घालून देतात ना, ते छान असते. दहा रुपयाला एक आता वाटात आलं होतं घेतलं एक प्लेट. इथं पाणीपुरी खाणार आहोत, छान भेटते पाणीपुरी. गेल्यावर समंता पण पाणीपुरी खाल्ले, तिला ना पाणी ना छान असं वाटेल तर गेल्यावरच.
काय सोनं पडपड खा.
खावा तुम्ही. ए पहिला आईस्क्रीम खायचं आहे ना हिचं. आता ना मस्तपैकी सगळ्यात जास्त ना कांदे घालला घालून ना दोन अंड्याची भाजी करणार आहोत. समंता आता येते आता माझ्यापाशी. मी मस्तपैकी कापलं, कट केला. कट करून ना हे ना लाल हो नका फ्राय होऊन ह्याच्यामध्ये अंडा आहे, हळदी पावडर, मिरची, अजून काय म्हणतो नमक घालते. ए, मम्मा, फोडते फोडते फोडते. इथं बघा दोन अंडे घेतलं. समंता आता माझे अंडे उचलते. कांदे ना थोडे जास्तच फ्राय होऊन देते मस्तपैकी. मी ह्याच्यामध्ये हळदी, अजून मिरची पावडर, थोडंसं मसाला घातला. आता थोडे ना लाल पण झाले, थोडे कांदे करपल्यात ना, ह्याला मिक्स करून ह्याच्यावर ना दोन अंडे टाकते मी. चला दाखवते नंतर तुम्हाला. हे बघा छान कलर आले कलर. अंडे घातला. अंडे व्हिडिओ करायला आला नाही, मी एकलीच ट्रायपोड लावाय नाही ना, समंता येते त्यासाठी म्हणून तिकडे खेळले. ट्रायपोड लावलं ना तिने येते तिकडे नाही. त्याला असं मस्त मस्त मिक्स करायचं. कांदे ना लई घातले की छान असं लागते. काय म्हणतात ते, हां डॅडीला दे जा तुझा जावा. हे बघा मस्तपैकी फायनल असं झालंय. भाकरी बरं चपाती बरं छान लागते हे. भाताबरोबर पण छान लागते खरं, जास्त करून भाकरीवर आम्ही भाकरीच जास्त खातो ना, भाकरीवर हे छान लागते असं करतो आम्ही. अंडा भुर्जी पण म्हणतात टमाटा घातल्यानं कसं आहे पाणी सोडते जास्त टमाटा घातल्यानं, म्हणून नुसतं कांदा घालून करणार आम्ही.
या बसू यायचं.
एकबार ना तुम्ही हे नक्की करा करा, लई भारी लागतं, मला पसंत असतं लई छान. हे बघा झालं फायनल. ओ बाबा काय मामा उचलून घेऊ. हां चला जाऊया. आता चप्पल घ्यायला इथं. होय इथं बघा समंता, तू कोणतं चप्पल घेणार आहेस? ब्रे समा लागते त्या दिवशी कसं लागलं समंताला?